कुठं कुठं फोटो नाही लावले जी, ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो. हा, त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो, एक फोटो इथं बी लावून दे. हेच जागा काय ठेवली आमची? प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला, कुत्रे मुतून चालले जाते त्याच्यावर. सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा, एवढं मतदान करा का जेव्हा 4 तारखेला रिझल्ट लागेल ना, सकाळी 7 वाजता काउंटिंग सुरू होईल, तर चोरून नेलेलं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे. सोसायटीचे रेट 2014ला 1500 रुपये एकर होते, 3000 झाले. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याले, तो सांगते डिझेलचे भाव दादा 52 वरून 92 केले. कोण माया बापानं केले का? तुमच्या बापानं केले का? ह्या दाढीवाल्यानं केले. कोण केले? बरं, आता 2024 ले यायच्यापाशी मुद्दे नाही आहे का लोकायले का म्हणून मत मागाव? मग यायनं पक्ष फोडले, सुरत मार्ग गुवाहाटी. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे, पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून न्यायचे? इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे दाबले ना खरेदी करासाठी. हा, तुम्हाला वॅक्सिन दिलं, अरे कुठं कुठं फोटो नाही लावले जी, ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो. हा, त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो. हा, पेट्रोल पंपावर फोटो. म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेट होते सालं, एक फोटो इथं बी लावून दे. हेच जागा काय ठेवली आमची? अरे टीव्हीचं चॅनल बदलूशा लागते तो आला का? आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने बी फोटो काढून ठेवले. आणि सेल्फी पॉईंट लावला, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला. 6.25 लाख रुपये खर्च आहे. कोणाच्या पैशात लावाय माहित आहे का तो? तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले. एक लोक सेल्फी पॉईंट नाही काढत, कुत्रे मुतून चालले जाते त्याच्यात. आणि आपण एका अनपढ पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला, हे लक्षात ठेवा. का यायनं दुसरा पक्ष फोडला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटफाट केली आणि घड्याळीचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं. पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या 7 तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा, एवढं मतदान करा का जेव्हा 4 तारखेला रिझल्ट लागेल ना, सकाळी 7 वाजता काउंटिंग सुरू होईल, तर चोरून नेलेलं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ बंद पडलेलं घड्याळ 2 दिवसात पवार साहेबाच्या चरणी यायला आणून द्या लागल.
आणि ते घड्याळ एकच माणूस चालू करू शकते, त्याची चाबीच माननीय पवार साहेबाच्या हाती आहे. आणि पवार साहेबाच्याच मतदार महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या, बमार चक्रा मारून राहिला, इथं सभा तिथं. आणि टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन टार्गेट पवार साहेबाला करून राहिले माहित आहे? त्याला माहित आहे बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे 273 उमेदवार आले नाही आणि 10-15 उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे, तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब. माणूस सकाळी पाठवाचा लंकेत, शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन 3 वाजता वापस आणायचा कसा, हे पवार साहेबालेच विचारा. म्हणून पवार साहेबाच्या नांदी जाऊ नका म्हणा. ठीक आहे, आमचं घड्याळ बी वापस आणू आपण. आणि येणाऱ्या 4 तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढू. आमच्या विदर्भात आता मतदान झालं, ठीक आहे, 11 जागा झाल्या, 11 जागापैकी 8 ते 9 जागा येते, त्याच्यात नितीन गडकरी साहेबाची स्वतःची सीट डामाडोल आहे. एकटं 50,000 पडत नाही तर निवडून येईन असं वातावरण आहे. एवढे लोक चिडून आहे, एवढे लोक चिडून आहे.